कारण उद्धराया जन जड जीव. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. श्री संताची या माता चरणा, श्री संताची या माता चरणा, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. श्री संताची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो संभाळाव उत्तरी, वाढले अंतरी प्रेम सुख. मस्तक माझा पायावरी या वार करी संतांच्या, जय गावी केला वास त्याशी नसावे उदास. तुम्ही संत माय बाप कृपावंत काय मी पतीत कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. कीर्तनरूपी सेवेकरता म्हणजे निरूपणाकरता निवडलेला अभंग महाराष्ट्राचे लाडके संत, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, जगाचा संसार सुखाचा व्हावा. विकू पूर्ण कमी करा, पूर्ण विकू. याकरता आपल्या संसाराची राखरांगोळी करणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा सरळपंथी संतपर प्रकरणातील अभंग असून तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून संत या लोकांमध्ये नेमकं कशासाठी आले याचं सविस्तर चिंतन म्हणजे हा अभंग आहे. विठ्ठल अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजनिधी ज्ञानी यांचे राजे, साधकांचे मायबाप, योग्यांची माऊली, अनाथाची माय, विश्वमाऊली ज्ञानोबाराय अखिल विश्वाच्या परमार्थोदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आदी करून संत महंत भाविक उपस्थित माता भगिनी गायनाचार्य मृदंगाचार्य परिसरातून गावातून उपस्थित असणारे कीर्तनकार प्रवचनकार श्रीमंत.
भागवत कथाकार, आचार्य, प्राचार्य, चित्रकार, पत्रकार आणि आपण उपस्थित देवरूप श्रोतृवर्ग या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये पुण्यभूमी पावन क्षेत्र आपले कंडारी खुर्द नावाचं गाव आणि या खुर्द कंडारी नावाच्या गावामध्ये आपल्याला माहिती की हा उत्सव कमी निमित्तानं आहे. श्री भगवान श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा, त्याचप्रमाणे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांच्या, श्री संत भगवान बाबा आणि सद्गुरु गोविंद महाराज केंद्रे बाबा यांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्याच्या निमित्तानं भव्य दिव्य स्वरूपात हा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि कीर्तन महोत्सवाचं आयोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. माझा योग चांगला की या चालू असणाऱ्या उत्सवामध्ये आज चौथ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा ग्रामस्थ मंडळ, भजनी मंडळ, सप्ताह संयोजक कमिटीच्या वतीनं श्री कीर्तन सेवेचे सौजन्य स्वर्गवासी नारायणरावजी भगवंता ढाकणे यांच्या स्मरणार्थ विष्णुपंतजी नारायणरावजी ढाकणे या सुपुत्रांनी अर्थात विष्णूजी ढाकणे यांनी या सेवेचं सौजन्य घेतलं आणि त्यांच्या वतीनं कार्यक्रमाचे मार्गदर्शक नियोजक हरिभक्तीपरायण विष्णू महाराज केंद्रे आणि आपले हरिभक्तीपरायण बळीराम महाराज ढाकणे यांच्या वतीनं सेवेचा योग योगायोगानं माझ्या वाट्याला, खरं म्हणजे खरंच योगायोगानं सेवेचं योग आहे, नाही तर अर्जंट नियोजन झालं होतं. माझ्याकडे काही तारीख बी तेवढी रिकामी नव्हती. बळीराम महाराजांनी मला विचारलं बी पलीकडल्या सप्ताहात आपल्या चालू की महाराज एक तारीख काही करून द्या, ग्रामस्थांचा आग्रह आहे. पण मी सांगितलं की तारीखच रिकामी नाही, नव्हती बी अजून तारीखच नव्हती. पण नेमका पुन्हा दोन चार दिवस मध्ये गेले आणि विष्णू महाराजाचा फोन आला, तर माझी ही आजची तिकडली तारीख कॅन्सल झाली म्हणून मला फोन आला. हळमची, बरोबर आहे का नाही? आपल्या त्या हळमची तारीख होती कॅन्सल झाली. कॅन्सल झाली की मग विष्णू महाराजाचा फोन आला, म्हणले असे असे, म्हणलं ह्या का एवढे एवढे पैसे दिले आपले हे हे म्हणजे हे म्हणजे म्हणजे माझा मुद्दा तसाच होता, असू द्या, लक्ष द्या. ते म्हणले येतो, ही तारीख म्हणलं हे कालच कॅन्सल झाली. मग लगेच ते घेतले, बळीराम महाराजाला सांगितलं की अशी अशी तारीख आहे म्हणून चालते. मग म्हणले बरं झालं वा, योगायोगानं गावाची बी इच्छा होती, माझी बी इच्छा होती, आणि म्हणून आज ही सेवेचा योग, नाही तर डायरेक्ट बी नोंद नाही तुमच्या गावाची, खरं म्हणजे लिहिलेली नाहीच. पण असू द्या, आता कसं आहे, पत्रिकेत नसलं तरी जन्मपत्रिकेत असणं महत्वाचं आहे, बरोबर आहे का नाही सांगा. आज योग सेवेचा आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आता अशी गोड चाल गायली, तर आता कीर्तन काय करावं, एवढी चांगली चाल झाली. तुळशीराम महाराज दाभाडे गुरुजी आणि आमचे परममित्र काका महाराज खैरे आणि इकडून आपले अजित अजित का अजय महाराजांची उपस्थिती, इकडून आपले विठ्ठल महाराज संस्थांमधली सगळी केंद्रे महाराजांच्या सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. आमचे अर्जुन महाराज मृदंगवादक तेही उपस्थित आहेत आणि शत्रुघ्न महाराज पठाडे तेही वेळ काढून उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद देतो. अजून पाहुणे रावळे मंडळीमध्ये सगळी मंडळी योगायोगानं आमच्या गेवराईवरून आज माधवजी चाटे सर आवर्जून उपस्थित आहेत. काही नाते संबंध आहेत, पाहुणे रावळे आहेत, त्या संबंधानं चाटे सर आवर्जून उपस्थित आहेत. वारकरी संप्रदायामधला निवडक चाहता आणि निवडक श्रोता म्हणून ज्याच्याकडे परीक्षितीसारखं बघितलं जातं ते म्हणजे चाटे सर आहेत. लक्षात आलं का नाही? कीर्तन करीत नाहीत पण कीर्तनातलं कळतही लक्षात ठेवा, कीर्तन करीत नाहीत, निवेदन चांगल्या पद्धतीनं संप्रदायात एका कीर्तनकारा एवढं आमच्या जिल्ह्यात त्यांचं नाव घेतलं जातं. आत्ताच त्यांचा उत्सव ते स्वतः भगवान बाबा वामन भाऊचा उत्सव सगळ्याच्या सहकार्यानं स्वतः करतात. आपण गेल्या वर्षी आला होता ती कथेला, नेमकी आपली कथा संपली की ती कथा चालू असती, म्हणून हे आपण सगळेजण उपस्थित. दाभाडे गुरुजी बी आलते का? हा, असं झालं. पुढच्या वर्षी आता टाळू नका. हा, लक्षात आलं का नाही? जगात लई सत्तेची महाराज, तिथं महाराज लोकांना पैसे द्यावे लागते. चाटेसारखा एक चाटेसरचा एकट्याचा सप्ताह आहे, महाराज लोक कोण घेते, हे लक्षात ठेवा. लक्षात आलं का नाही? म्हणजे तुमच्याकडे सौजन्य घेतात का, तसं त्यांच्या सप्त्यात माझं सौजन्य असतंय, हे ध्यानात ठेवायचं. लक्षात आलं का नाही? म्हणजे असा हा उत्सव आहे आणि गडाची कृपा त्यांच्यावर असल्यामुळं बाबावर निष्ठा आहे. आपल्या सगळ्याला धन्यवाद. आपली पलीकडले कंडारीकर मंडळी सगळे तिथे येऊन गेलेत, मोठा उत्सव तेही करतात. आपल्या सगळ्याला धन्यवाद. ही वादळ आहेत का? वादळच आहे का हे? हा, हो, वादळ वादळ, हा वादळ आहे. लाईव्ह चालू आहे का? हा, नाही, बरं आहे, मग काय अडचण नाही, बरोबर आहे का नाही? नाही तर वादळ उठायचं असलं, लक्षात आलं का नाही? त्यांनाही धन्यवाद. माता भगिनी पुरुष मंडळ कंडारी, दोन्ही कंडारीची माता भगिनी पुरुष मंडळ आज आवर्जून उपस्थित आहेत. आपल्या सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. चिंतनातला महत्वाचा मुद्दा म्हणजे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून संत या लोकामध्ये कशासाठी आले याचं चिंतन करतात. मुळातच संत शब्दाचा अर्थ करत असताना संत संत म्हणजे काय, आमची आळंदीकर सगळी मंडळी आहेत. संत शब्दामध्ये संत शब्द करत असताना अर्थ कसा करायचा, महर्षी पाणिनीचं सूत्रच आहे काय, संतुष्टम सततम वर्तते इति नाम संत. म्हणजे बारा महिने चोवीस तास कायमस्वरूपी जे संतुष्ट असतात त्यांचं नाव संत. संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ.